रामबंधू पापड आटा व आमदार गुळाचा चहा पाटण, प्रोप्रायटर श्री अक्षयकुमार सतीश देसाई यांच्या प्रयोजनातून खास पाटण तालुक्यातील महिला भगिनीसाठी पाटण तालुक्यातील शिवलिंग मंदिर पाटण येथे महिलांसाठी पापड मेकिंग कॉम्पिटिशन व विविध प्रकारचे खेळ आणि बक्षिसांची लयलूट करण्यात आली. यावेळी विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये उखाणे स्पर्धा, म्युझिक रिंग, तळ्यात मळ्यात विविध प्रकारचे गेम्स देखील घेण्यात आले आणि या संपूर्ण स्पर्धाचा आनंद महिला वर्गांनी लुटला आणि तेवढ्याच प्रमाणात बक्षिसांची लयलूट देखील करण्यात आली. आणि चला तर पाहूया याचा सविस्तर आढावा.
डान्स कोण करेल? नुसतं लाटच लागला बाई. लाट बाई लाट, पापड लाट. हा, कृपा करून पावडर कमी वापरावे.
मळून देईल हात पैलवान ताठ.
लाट बाई लाट, पापड लाट, राम बंधूचा पापड लाट, लाट बाई लाट, राम बंधूचा.
आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.